जगा आणि जगू द्या हा जीवनमूलक मंत्र सांगणाऱ्या जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीरस्वामी यांच्या जन्म कल्याणक दिनानिमित्त आज जुन्नर शहरात श्वेतांबर मूर्तिपूजन जैन संघ व वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ यांच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. सदर मिरवणुकीमध्ये जैन बांधव व महिला देखील उपस्थित होत्या. सदर मिरवणुकीत जैन बांधव व महिलांनी रथ ओढला. यावेळी दांडिया खेळून जिओ और जीने दो या घोषणा देण्यात आल्या. सदर मिरवणुकीनंतर फुलचंद रतनचंद मुथ्था परिवारातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच राजाराम पाटील वृद्धाश्रमात मिष्टान्न जेवण देण्यात आलं. तसेच युवकांनी अहिंसा रॅलीचं आयोजन केलं होतं. माणसामध्ये भेदाभेद करणाऱ्या वेदांना नाकारणारे ते पहिले तत्वज्ञ होते. त्यांनी आपला संदेश व धर्मज्ञान साध्या व सोप्या लोकभाषेत लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यांचा हा लढा आणि अतोनात कष्ट त्यांना महावीर बनवू शकले. सध्याच्या भयावह हिंसेच्या जगात जाणता व अजाणता कुठलाही न दुखावण्याच्या यांच्या संदेशाचं स्मरण करून आपण सत्य, ज्ञान, अहिंसेचा जय जयकार करावा, हीच खरी आदरांजली ठरेल. यावेळी नगरपालिका प्रशासनातर्फे मिरवणुकीचं स्वागत करायला कोणीही उपस्थित नव्हते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.